लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण आर्वीचे एक प्रसिद्ध सराफी व्यापारी मांगलेकर ज्वेलर्स यांच्या इथे आहोत. ते पूर्वीपासून त्यांच्या वडिलापासून लहानुजी महाराजांचे भक्त आहेत, तर त्यांच्याकडून काही माहिती आपण जाणून घेऊया. काका जय गुरु. तुमचं सर्वात आधी संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे राजेंद्र रामकृष्ण मांगलेकर.
मूळ गाव
मूळ गाव आर्वीच आहे.
आर्वीचा. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा सर्वात आधी.
आम्ही लहान लहान होतो पहिले, चौथ्या पाचव्या वर्गात आम्ही सायकलनं जात होतो तिथं.
बरं.
तिथं आमचं ते पहिला रस्ता नव्हता तिथं काही, सायकलनं जात होतो.
हो. हो.
आणि तिथं एवढा एक वेळ आम्ही गेलो का आम्हाला वाटतं का ह्या महाराज आपण आता सोडायचंच नाही, जायचंच नाही. आणि चमत्कारच होतो जिथं जिथं आम्ही. आता आमचे काही अनुभव सांगतो तुम्हाला.
हो सांगा.
आणि आम्ही जेव्हा परीक्षेला जात होतो, अभ्यासात जात होतो, पहिले दर्शन करत होतो तिथं महाराज जाऊन जे आमचं मनात ते पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
हो. हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की माझे वडील काही कमी जास्त झालं तर तिथं जा तू, बरोबर होऊन जात तुझं.
बर.
आम्ही ते झोपडी आहे ना मागं, त्या झोपडीत पाय आमच्या हे लागले म्हणून म्हणजे डोकं टेकवलं आम्ही तर ते बरोबर क्लिअर होऊन जाईल.
हो. हो.
आणि दुसरं आमचे एक आसरे साहेब होते तिथे, एक रामभाऊजी आसरे, ते आमचे नातेवाईक होते, पोस्टामध्ये होते ते.
हो. हा बरोबर. हो, पोस्टामध्ये होते. हो. हो.
त्यांनी असे खूप आम्हाला हे सांगितले.
अच्छा.
तर माझ्या वडिलांना आमच्या इथे एक देशमुख म्हणून आहे वैकुंठावर, तिथे इथं आर्वीला येत होते नेहमी.
हो, नागोबाच्या मंदिराजवळ.
तिथं हां, तिथं आम्ही दर्शनाला जात होते. आम्ही लहान होतो त्यावेळेस.
हो.
आमचे वडील म्हणे तू म्हणजे गेल्यावर ते आमचे एक काडी मारे, काडी होती तिच्या ते काडी मारे आणि ते बस जा.
हो.
आता आता काही म्हटलं ते ना आम्हाला असं वाटतं की आता झालं का.
हां.
आमचे एक पुंशे सर म्हणून होते 1963मध्ये, तर ते ते तर आता आपल्या उद्देशानं गेले.
बरं. हो.
तर त्यानं तो आकडा लावला का त्यावेळेस 6 रुपयाचे त्याला 6,000 मिळून गेले.
हां. सही.
ते आपल्या घरी जाणं आहे आपल्या काय त्याचे शब्दच खरे होऊन जाईल ना.
हो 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 हो. आकडेवाले लोकही जाईन तिथे.
आकडेवाले लोक आहे तिथं.
बरोबर.
आणि आमचं काही एखादी त्याने मारलं गिरलं तर म्हटलं आता झालं आपलं बरोबर.
हो. हो. प्रसाद भेटला बा आपल्याला.
मी नेहमी प्रसाद भेटला आम्हाला. तर आम्ही जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा आम्ही समजे नाही आम्हाला त्यावेळेस म्हणा, छोटं होतं आम्ही पुष्कळ लय आनंद.
हो. असं असं.
पण ते सांगतो मग आम्ही तिथे जाऊन दरवर्षी गेलो जात गेलो तिथं.
हो.
आता आमची टाकरकडले शेती पण आहे तिथं मंदिरात.
असं काय?
आम्ही तिथंच देवाजवळ घेतली.
हो.
आणि चमत्कारच चमत्कार आहे तिथं, अपूर्व चमत्कार आहे.
हो. बरोबर.
आणि तो जो पाण्याचा प्रसंग सांगा.
आणि ते ते काय म्हणे, पाणी एवढं येईन म्हणे या नदीला, म्हणे आर्वीच्या ह्या वर्धा नदीले, का ते इथे काही जण तेलंग राहिले भेटायला येईन म्हणे नदी.
हां, असे सांगे काय?
हो, ते दोन्ही धरणं होऊनच राहिले तर मोठमोठे पाणी खूपच आहे.
हो हो हो,
आणि एक वेळा मोठा पूर आला होता इथं आर्वीत.
असं काय?
केव्हा आला होता? 2009मध्ये.
9च्या दरम्यान झाला.
हे पाणी इथपर्यंत आलं होतं गांजा.
हो हो, तुमच्या ह्या भागात आलं होतं बरोबर.
असं चमत्कार झाले, खूपच चमत्कार आहे.
तर काका, तुम्ही थोडक्यात का होईना तुमच्या वडिलांचे अनुभव आणि तुम्ही प्रत्यक्षात लहानपणी घेतलेले अनुभव सांगितले.
हां हां. आम्ही दर्शनाला गेलो का आमच्या मनात ती इच्छा होती ते पूर्णच होऊन जाईल.
हो,
आम्ही वडिलासोबत जावं, बसनं जावं, सायकलनं जावं, साऱ्या यानं गेलो. तेव्हा रस्ताही नव्हता पूर्ण बरोबर.
बरं. तर तुम्ही जे काय अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.